तर कठीण काळामध्ये आम्ही तुमच्यासोबत उभे राहिलो, आमची तुलना मुजाहिदीनशी केली असं हे ठाकरे म्हणाले. मग आमच्या खासदारांना बाहेर का पाठवलं असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. आमची तुलना मुजाहिदीनशी केली असंही यावेळेला उद्धव ठाकरे म्हणाले.
मोदीजींना सुद्धा मला विचारायचंय, मी आता जास्त कठोर शब्दात बोलणं देशाच्या पंतप्रधानांना बरोबर नाहीये, पण जेव्हा आम्ही इंडिया आघाडी म्हणून तुमच्यासमोर पर्याय उभे राहिलो तेव्हा तुम्हाला लाज वाटली नाही आमची इंडियन Mujahideen बरोबर तुलना करायला? मग जर आम्ही इंडियन Mujahideen सारखे होतो तर आज जगभरामध्ये तुम्ही न केलेल्या शौर्याचं कौतुक सांगण्यासाठी आमच्या पक्षातले खासदार तुम्ही का पाठवलेत? आम्ही इंडियन Mujahideen आणि तुम्ही कोण? म्हणजे तुम्ही जगभर फिरलात, पण या कठीण काळामध्ये एक मित्र तुमच्यासोबत उभा राहिला नाही जो माझ्या देशाच्या बाजूने उभा राहील. आम्ही राहिलो तुमच्यासोबत. जग तुमच्या विरुद्ध आहे, देशातले मित्र तुम्ही तोडून टाकताय, मित्र संपवून टाकता आहात. आमची तुलना तुम्ही देशद्रोह्यांबरोबर करता आहात. आणि मग जेव्हा संकट आल्यानंतर आमचेच खासदार तुम्ही देश जगभरामध्ये पाठवताय, आम्ही काय केलं, आम्ही काय केलं हे सांगायला.